नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मी बोलतो ना आता हे. नमस्कार. परभणीच्या छत्रपती शिवाजी महाराज उपोषण मैदान या ठिकाणी गेल्या 3 दिवसापासून महिलांचं आमरण उपोषण सुरू आहे. परंतु अंगणवाड्यांना ताजा गरम आहार पुरवठा करण्याबाबत ही निविदा पद्धतीने टेंडर घेण्यासाठी देण्यासाठी हे आमरण उपोषण चालू आहे. या आमरण उपोषणाचा जे बॅनर त्यांनी लावलं होतं, कोणत्या अज्ञातांनी हे बॅनर या ठिकाणी फाडून फेकून दिलेलं आहे आणि हे उपोषण जाणून बुजून बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. त्यांना न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी या महिला आमरण उपोषण करत आहेत. हमसफर महिला बचत गट परभणी आणि शीतल महिला बचत गट परभणी तसंच शक्ती महिला बचत गट परभणी या महिला बचत गटाच्या वतीनं हे आमरण उपोषण सुरू आहे आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी हे आमरण उपोषण सुरू होतं. परंतु अज्ञात माणसाने या ठिकाणी रात्रीच्या वेळी येऊन या ठिकाणी हे बॅनर तोडून फोडून एका ठिकाणी झाडावर फेकून दिलं आणि आता ते बॅनर इथं सापडलेलं आहे. आपल्यासोबत उपोषणकर्त्या महिला आहेत, काय सांगतात ते बघूया आपण.
17 तारखेपासून उपोषणाला बसलेल्या, आज तिसरा दिवस आहे. पण आमचं जे बॅनर लावलं होतं आम्ही अंगणवाडीचे खाऊ बचत गटाला भेटण्यासाठी, ते आमचं रात्री कुणी अज्ञाताने येऊन बॅनर फाडून त्या एका झाडामध्ये टोचून ठेवण्यात आलं. तर आम्हाला एवढंच वाटतंय की आम्ही जे उपोषण करायला तो कोणाच्या विरोधात नाही करणार, शासनाचं आहे आमचं, शासनाला मागायलोत आम्ही. कारण आमचे 10-10, 20-20 वर्ष झालं बचत गट सेवाभावी संस्था आहेत, आम्हाला अजूनही कुठल्याच गोष्टीचं त्यांनी योजना दिलेल्या नाहीत. बचत गटाला आम्ही आता खाऊ मागायला बसलो होतो. आमचं काही अज्ञातांनी ते बॅनर फाडून एका काटेरी झाडामध्ये टोचून ठेवलं. तर त्याची चौकशी व्हावं, फोटो त्याचं चौकशी अशी व्हावं की जे CC कॅमेरे आहेत ते CC कॅमेरे तपासून बघायचं, बघून त्याचे फुटेज काढून आम्हाला न्याय द्यावा. आणि ते कुणी फाडलं, कुणी हे असं कृत्य केलं खराब, तर ते आम्हाला याच्यामध्ये न्याय द्यावा.
आम्ही कोणाच्या विरोधात पण नाही.
आम्ही कोणाच्या विरोधात नाही आहेत, आम्ही शासनाला भांडायलो.
शासनाला
मग हे कुणीतरी ते कृत्य.
महिला बचत गटाच्या वतीनं हे शासनाच्या विरोधात न्याय हक्कासाठी हे आंदोलन सुरू असताना कोणत्या अज्ञातांनी हे बॅनर या ठिकाणी फाडून टाकून फेकून देण्याचा प्रकार केलेला आहे. त्याची CCTV footage तपासून चौकशी करण्यात यावी असं महिला उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. Parbhani News, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.